ह्या आपा याच्यात काय असेल ते सांगू मोठा घेतो.
तो नाही.
ही काठी
हा घे.
कशी घेऊ?
घे ना, हातात एक ह्याच्यात घे. आलू आलू आलू
कपडे काय पाहिजे का ते?
कपडे काढ, कपडे काढ.
जाम काम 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 या कर ना.
बाबा बाबा डोक्यात डोक्यात बाबा
डोक्यात डोक्यात नाही, आता आंघोळ करील तो जाऊन.
थांब थांब थांब, आंघोळ नाही. काढ ते.
थांब पा.
थांब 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 थांब.
झटकायला थांब ना.
आप्पा
हळू जा हळू.
निघालोय आपण आज Tadagole आणायला. बघूया किती झाले. आप्पा विळा सांगितलाय हा त्यांनी.
हा मी घेतलाय.
हा ही काठी घ्या, विला आणि काडी
कोणती काठी?
ही घे ना. आपल्याला किती Tadagole भेटतात शेतावर. आंबे किती लागले बघा. चप्पल घातले काय का हारू?
मावशी आबा इथं काय आहे? पिंजऱ्यात.
काय करवंद नाही पिकलेली. हा वर आहेत ते. चला
मला पण
ये. कुठे आहेत का?
हा कुणाचा आहे?
सरळ नाही का मोबाईलचा?
हा हे आहे. आपण विळा बांधायला लावलाय काठीला.
वडा
नाही चढशील कसा काय रे एवढं लांब?
बऱ्याच फटे
हो त्याची नजर
आहे वाडा इथे तारा जाणार सात तारा जाणार अजून तारा थोडा असा गोल गोल गेला तर आहेच या.
हो चिरून निघाल.
काय गरज
ते एवढी बांधू का?
काहीच गरज नाही.
टाईट बांध ना. आहे ना सरळ ते काय?
ये ना. इकडे बसू दे. नाही डोलच घातला असताच नाही. अय विला विला पडला तर डोक्यात पडायचा.
कुठे आहे खारू? हो बाजू हो.
एवढा आहे ना भाऊ सांगतो सरताव मी त्या कसं काय त्याच्या मागे लागतो.
भाऊ हो एका ताडपल पडाचा भाऊच्या डोक्यात.
राधा वरचे वर राहतो. राधा वर भाऊ अटकून.
माहिती <laughs>
यो यो करते
वेटिंग मध्ये आहेत सगळी, अजून भेटायचा पत्ता नाही. देवा आप्पा लयच कठीण पडला.
बघू. वाव.
माझं काम झालं, मी चाललो.
<laughs> चला बरं, आपला काम झालेला आहे. एवढी पाडली भाऊनी.
मग
आप्पा अजून चढतो.
ते पाच आहेत, चल
बारीक आहेत त्याच्यात भेटून झाला वजले मला नाही वाटत.
तू करशील कधी?
भाऊ पाडेल इकडून काठीनी. ठीक आहे, एवढ्या अडचणीत राहू दे, चल उतर.
दे काठी, चल दे इकडे काठी दे.
मग काय आप्पा उतर,
ए ये ना, काठी दे ना.
पडशील.
गेला का विलाराला अटकून
<laughs> असा कुठं हो हो ग, विला अडकला तिथंच, पडल विला डोक्यात.
बघ तो बघ.
आता आता आप्पाला चढायलाच लागेल. भाऊने विळा ठेवला तिथं अडकून. आता भाऊ पण चाललाय वर,
ए थांब
वरून. <laughs>
आपा थांब, काय टाकू नको खाली, मी आलो.
तू कशा चाललाय माग? वरून ते पडत्यात ना.
करले का ए चप्पल दे.
दगडी भाऊ तुझे काय ना काय तुझं चालत.
अरे काठी जा मोठी या पाठी.
धर
तुला पण आणली ना काठी.
भाऊची काही गडबड.
छोटे गेला बाहेर.
यो मागं झाला
विला कुठं? विला वरतच राहिला आहे.
विला राहिला वर ना बाबा. काढ ना कोयत्याने तोड ना.
थांब
आपा तू पण चप्पल घालून गेलायस का?
थांब थांब थांब, तू उतरू नको, थांब ना. मला एक साईडला जागा नाही.
<laughs> एवढी कुठं गडबड.
तू नंतर येईल का? थांब.
ही वाट बघत बसलेत आपली मंडळी ताडगोल्यांची.
विला राहिला वर अडकून सांगतो
सांग
अरे तूच तर बोला आलो लुका.
<laughs>
बरं नाही भाऊ, आता राहिला तो आतूनच.
झालं, उतरलं दोघं पण. कशाला
कोणाला तरी पाठव दुसरा एक ते विलान आला.
एवढे भेटले झाले? किती आहेत ती? सहा आहेत.
सिक्स.
भाऊ कठीणच तुझा काम आहे.
हा बेटका आहे तिथं.
एकदा वरती जाऊन धरला काय करा तुम्ही?
उचल कसा
नाही, त्याने उतरला बरोबर.
उतरताना भाऊ तुझी गुंडीच होणार आहे. गेला चढला.
हा, धावले नाही पाहिजे आधी तसा. हा, घरी त्यांचा तसाच वरती त्यात पलटाही गरज नाही लागत.
भाऊ, कोयत्याने पहिले या कर वरती त्या काका काढ.
काकू काय पाहिजे चप्पल घेतात असं धरला काप काप मार फटका.
हो, ते आपण कापला. फटका मार र, तो कापू नको वापस नको.
अरे या तोर नाही हंडी
चांगलं.
वरती आहे ना तो राजू सरळ काय वरती आहे कसं तो आले तिथं पक्क उठकीत दे.
फटका मार ना त्याच्यावर.
चावलं त्याला पक्क कोयता खाली उचल.
होय
सावकाश ये.
चौकात
खालू ये आता. अहो बेटका आहेत ना ते बाजूला वडाचा.
नको गुंडी,
हा
नीट उतर रे पुरा.
धर ते वडाला. तेव्हा जवळ जाऊन ना माकोड येत काय करू, चावलं त्याला जाम.
याने तिने उठवून गेला.
गरजच नव्हती ना मॅच
हो
सावकाश रे,
पडशील.
सावकाश रे.
<laughs>
पाय तिथे सर्व
मग त्याला चावलं तर काय कर,
चावलं तर काय करेल तो?
ये लवकर खाली.
त्यांनी द्या म्हणते.
खाली
हा
हम्म अजून आणच का?
विला आणला तो घरचे जाऊन
विलान जा ग पोरीवा.
जा विला आणला ना सुतर पण घेऊन ये बरी.
विला सुतल आणलेलो मी पाय तर तुम्हाला गाय झाली धर काप.
लय किती
आहेत आहेत टी शर्टला पण ये तिकडे ये.
बाबा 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 हे बाय थांब मानला.
काढ तुझी मानवीनला येते बघ.
हा
ये केसव केसव
थांब
आयुध आहे.
दे इकडे चप्पल.
थांब थांब.
त्या पाया बियाला कापलाय त्याचे, कशाला चोरतो काय
काम ना धाम.
मग या हातात
टी शर्ट काढ तो झटक.
याने उठवलं नाही जाम ते.
भाऊ आणि आप्पा दोघं वर जाऊन आलं. लाल मुंग्या वर आहेत त्याच्यामुळे परत खाली उतरलो.
ह्या कापलाय त्या तारच तार ना शेवटी त्याला.
नाही ते भाऊ साप माझे पाय कापला.
बघू अजून टाइम लागेल काढायला.
आता थांब माकोड उठलं दुनियेच.
एक काढलाय. हो ना, लाल माकोडे आहेत, लाल माकोडे, लाल मुंगी. आप्पांनी ट्राय मारायला लावले.
आपा तू हे बाजूच घुस, याने इकडं पक्का उठवलं. पाय बिल कर.
हो त्यांनी काय पायाचं निशाण सोडलं ना त्याच्यावर.
बरोबर जाते ना.
आप्पा चढला आता.
कोयता घेऊन गेला आहे गेला आहे
गेलं ना.
माझी झाली.
बाबू. याच्यावरून बिलगलं तर याची धरपड होईल उतराची.
आप्पाला नाही चावत,
ते आहे तानवट पक्का आहे.
ते फटका मारायला भेटत नाही.
हा कोयत्याने फटका मारायला जमत नाही त्याला. विला काही नाही, ते एवढं चावलं माझे कमी चावलं नाही का वरती काय?
हो
मग बारीक बिलगलं होतं का?
उतर नाही
मग नाही इकडून
आबा पायाला लागेल.
आप्पा खाली येशील सरकत त्याच्यावर.
आप्पा ते काक काढ ना पहिला.
बरं.
चानवट आहे ना त्या.
आपण पडशील खाली, येशील रंगत खाली.
हो ताडगोला काय ना काय राज जाग्यावर. आप्पा फटकाच काढील.
पाना सवय
आप्पा सिनियर आहे ना.
त्याला अंडी चारली म्हणजे आपण अख्खं पारलं जातं.
पाडलं जाता खडाखड.
इकडे वारुळ आहे. आता अख्खं पडलं.
आपा एक पण ठेवू नको.
<laughs> आता माकोडा घेऊनच खाली आहे.
यावर मुंगस बिंगस चावले.
हे आप्पा दिसत पण नाही, कुठे गेला?
वरती
अटकला.
आपण तो वरचा अटकला एक. आपा विला आहे का त्याला? आपा विला विला तिथं की मगाशी तोडला त्याला.
हा तो अडकला बाप्पावर.
अडकलाय तरी. बाबू जाऊ नको.
हा तिथं पण आहे का ते?
अडकलं ते सगळं. विला खाली टाक, पाय जवळच आहे. अख्खा अडकलाय. आ हा आला आला कोयता आला.
हा
आली.
विला
<laughs>
चालू आहे, आलू आहे.
अजून ये जवळ का काही नाही.
ते समोरच राहिलं ते आप्पा.
अरे तिथं जे आपा उभा आहे ना तिथे जाम येतो.
सावकाश आहे, सावकाश आहे.
हो आता जवळ येतो का कापलेला नाही का?
नाही ना, चावलं त्याला जाम.
हो
चालवट आहे ना त्या.
काना बिनात घुसाचे.
ते बघ डोक्याला आहे तुझी.
बाबा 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 आप्पाचं कामच काढलाय.
हळू सावकाश आहे.
सावकाश. हलू हलू हलू.
आलू ताडपलांची.
ए घ्या जरा पुरी तारपला.
चला उठा.
नाही माझे पण डोकं
काय
कपडे काय पाहिजे का ते?
कपडे काढ कपडे काढ.
जाम काम काम काम
बाबा बाबा डोक्यात डोक्यात डोक्यात.
या कर ना.
बाबा
डोक्यात डोक्यात नाही, आता आंघोळ करील तो जाऊन.
थांब थांब थांब, आंघोळ नाही. काढ ते.
थांब पा.
थांब बाप्पा, थांब थांब थांब.
झटकायला लागतील. थांब ना.
आप्पा
हळू जा हळू.
अरे ते आंघोळ केलं तर चिपकून राहतील अंगाला.
चिपकून राहतील आप्पा ते.
उडी मारली आपण.
आप्पाचे बनेन मग बघू का? हे पाय कसं डायरेक्ट वळलातच उडी घेतली.
दे हे घे चला घे चला.
आप्पा चिटकून राहतील ते याला.
आपा केसा हातरा.
केसांवरून हात फिरव.
एक विला अटकला होता ना.
ए माझ्या इथं मागे आहे का बघ सांगतो.
एक विला आपण वरतीच अटकला वाटतंय.
काय ना.
आपा
अरे सिंगल झाड पडलंच ना ते दुसरं कुठे आहेत?
हे दोन माझ्या हाताने.
चला
मारला मी हे पाय ना, यांना त्यांची
घातली ग.
आपाच्या केसावर लटकलं ना काय आंघोळ धुवून आलाय जशाच तसं आहेत.
अरे का फायदा का होता?
काढा ते तसंच.
केस सरक जा.
ती भावने उठवल बघ ना, ती उठवल ना तर पाहिजे.
बरं मी उठवली.
त्याचा उठलं ते उठा.
हिला भरलाय ना?
नाही.
नाही ना आला.
भरलाय कोयता आहे ना?
हो निघलं एवढे आहे ते पाय.
निघलत का बघ. काढा ना मग.
कंगवा घ्यायचा.
बाबा आलेत पाडलेत.
हम्म.
आप्पाला जास्त बिलगले होते ते माकोडे. हे बघा एवढे भेटले आपल्याला.
तू आता चालली.
नाही वरतच एक अडकलाय.
मग पिसेल ना.
आता पडेल बघ.
मी काय केलं रे तुम्हाला?
त्याने पण काय सत्व घ्यायला लावलाय. आहे तर तीनच.
हा आलं
आलं बाबा एकदाच.
चला.
नाही का सुटली इथेच ये.
हा, सुटली बा.
ह्या आपा याच्यात काय असेल ते सांगू मोठा त्याने
तो नाही टाकून देतो.
घे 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 ना, असंच असला पहिल्यांदाच पाडलंच नाही इथं.
असला तर चलो म्हणजे पाडले घरी घेऊन जाऊ आता.
काठी एकदा हातात
खास येते.
चावलं ना तुला पण?
हो, एक चावला. एक मी मेली वाटत.
हा, होती.
ही काठी
हा घे
कशी घेऊ?
घे ना. हातात एक खेचत घे. दे इकडं माझ्या हातात चल.
ए दे माझ्याकडे दे ना एक घेतो मी.
हा घेतली चल.
माहिती ते संध्याचे पाडू घे.
कुठून चालले रे तुम्ही? भाऊ या खाली आधी.
अरे लुंगा आला म्हणून सांगतो संध्याचे येऊ ना.
अरे मग परत येणार येणार कशाला आता मागलाय तर
अरे या खाली घे पटापट पडतील.
हे छोटे आहेत भाऊ.
हे झालेलं नाही आपण एवढा जुना.
आप्पा झालेल पण नाही.
तो बघ, तो बघ तिकड झालंय.
झालं.
हे काय हे झालं होते होतो बघ, तिकडे झालं बघ.
तो बाई ते तिथं झालाय, ते बाजूला झालाय. कोयतीने पण निघतील ते.
झालेलं आहे तेच काढा खाली.
ए, या कोयतीने पण निघतील साफ करायचा ना
भेटले त्या ताडावरच्या आता इथले काढू आपण.
ताड.
तिथे थोडेच आहेत, काढून जाऊ परत परत नको यायला.
खालची काठी तेच मार.
हा पा हा खेच. हा खेच कापलाय तिथंच.
हम्म कापलाय मस्त.
कापलाय ना तिथं लागलेला विला त्या बाई सुटला.
परत सुटला.
विला सुटला नको हे करू.
आता मला सांग माझा स्वतःचा बांधा.
कापड झालाय तो.
तिकडनं बरोबर होता आप्पा. हा बराबर. असा करून परत निसटेल. नाही कापला आता.
आता कापू दे शेवट.
हा
भाऊच्या डोक्यात पडेल असा करून.
तो ती बात थोडेस
अजून थोडासा राहिलाय. डोक्यातच पडली असते तुझी.
अरे झाली का सगळी?
बस का? हे साईडला पण आहे बघ. हा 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 तो
आहे एक दोन दोन आहेत. दोन हा दोनच आहेत.
हिला राहिला तरी चालेल का काप.
आला आला भाऊ थांब बाजूला.
ए, अरे.
आपल्याला एवढं
चला, बाकीचे माहिती पुढे. चला, ताडफळं घेऊन आपण आलेलो आहोत घरी. बघूया आता किती भेटलेत, दाखवते तुम्हाला सगळे. हे बघा.
इवा तुझ्या टाक.
अरे कसं झालं ना काय
पप्पा मला पण द्या ना.
वजलाय का भाऊ तो?
मग ह्या होत चालले.
हम्म. नाही, बरोबर आहे.
दे इकडं माझ्याजवळ काढते ते.
असंच गरज होते.
याला दे.
दे.
शांती घे जरा.
आता आला.
घे बघ.
दे.
आमचा आणा जा.
कोण नाही. तीन ते छोटे आणले.
ए सर.
किती मोठे काय झाले.
झालं.
ताडच भारी आहे.
बस चिर जरा याने कमी केली.